नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ठाकरेंच्या ढाण्या वाघाला हरवण्यासाठी शिंदेंच्या कदमांपासून ते दादांच्या तटकरेपर्यंत लावली सरकारने जबरदस्त फिल्डिंग. नेमकी भास्कर जाधव यांना पाडण्यासाठी सरकारकडून एवढे प्रयत्न का चालू आहेत, जाणून घेऊयात. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केलं आणि 56 आमदारांपैकी 40 आमदार आपल्यासोबत भाजपसोबत घेऊन गेले. त्यामुळे उद्धव ठाकरेंना एकाएकी पाडण्याचे देखील प्रयत्न तेव्हापासूनच सुरू झाले. पण उद्धव ठाकरे यांचा ढाण्या वाघ भास्कर जाधव यांनी जेव्हापासून बंड झालं तेव्हापासून सरकारची अशी दमछाक करून ठेवलेली आहे, तेवढी मात्र कोणत्याच नेत्यांनी नसेल केली. स्पष्ट वक्ता आणि कणखर व्यक्तिमत्व असलेले भास्कर जाधव यांनी मात्र उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी कणखरपणे उभे राहून उद्धव ठाकरे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है असा नारा देत संपूर्ण महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना हलवून ठेवलेले आहे. त्यामुळे 3 टर्मचे आमदार असलेले भास्कर जाधव यांना पाडण्यासाठी त्यांच्याच मतदारसंघात फडणवीसांनी आणि अजित पवारांनी जे षडयंत्र रचले त्यात इकडून तटकरे, तिकडून रामदास कदम आणि मध्यभागी शिंदे गटाचे Uday samant या तीनही बाजूंनी भास्कर जाधव यांना घेरण्याचा तसेच उद्धव ठाकरे यांची उरलेली ताकद कमी करण्याचा संपूर्ण ताकदीनिशी प्रयत्न सरकारकडून केला जात आहे. तर भास्कर जाधव यांनाही पाडणं एवढं सोपं नाही. भास्कर जाधव पुन्हा चांगली लीड घेऊन जिंकून येतील. कोकणातली जनता उद्धव ठाकरे यांचे शिलेदार भास्कर जाधव यांच्या सोबत आहे असं बोलून ठाकरे गटाकडून देखील सरकारला इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, भास्कर जाधव यांना पाडण्यासाठी चालू असलेले सरकारकडून प्रयत्न, तर यावरून तुम्हाला काय वाटतं? भास्कर जाधव यांचा आवाज दाबण्यात सरकार यशस्वी होईल की भास्कर जाधव पुन्हा पुरून सर्वांना उरतील? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.